मोदी यांनी विष पेरले ते उगवले आहे. संजय राऊतांचा नरेंद्र मोदींवर हल्लाबोल. आजच्या सामनाच्या अग्रलेखातून पंतप्रधान Narendra Modi यांच्यावर टीका करण्यात आली आहे. Rahul Gandhi यांची जीभ छाटण्याबाबत करण्यात आलेल्या विधानानंतर संजय राऊतांनी महायुतीवर जोरदार हल्लाबोल केला आहे. काँग्रेसचे वरिष्ठ नेते, लोकसभेचे विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांच्याबाबत महायुतीकडून धक्कादायक विधानं समोर येत आहेत. Rahul Gandhi यांची जीभ छाटेल त्याला अकरा लाखाचं बक्षीस देऊ असं खळबळजनक शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी केलं, तर Rahul Gandhi यांची जीभ छाटायला नको तर त्याला चटके द्या असं विधान भाजपचे खासदार अनिल बोंडे यांनी केलं. Rahul Gandhi यांच्याबाबत विधानांमुळे वाद निर्माण झाला आहे. आजच्या सामनाच्या अग्रलेखातून यावर भाष्य करण्यात आलं आहे. मोदी यांनी विष पेरलं ते उगवलं आहे असं सामनाच्या अग्रलेखात म्हटलं आहे. विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांच्यावर हल्ला करण्याची भाषा भाजपचे पुढारी व त्यांच्या गोतावळ्यातील लोक करतात. पंतप्रधान मोदी, गृहमंत्री शहा त्यावर बोलायला तयार नाहीत. म्हणजे या हिंसक वक्तव्यांना व गांधींवरील हल्ल्याचे कारस्थान रचणाऱ्यांना मोदी शहांचा छुपा पाठिंबा आहे असं समाजाचं म्हणणं आहे. महाराष्ट्रात राहुल गांधींवर हिंसक हल्ल्याची भाषा होते. गांधींवर हल्ला करणाऱ्या इनाम देण्याची घोषणा करणाऱ्या गृहमंत्री फडणवीस संरक्षण देत असतील तर या राज्यात विरोधी पक्ष सुरक्षित नाही. मोदी यांनी विष पेरले आहे ते उगवले आहे असे संजय राऊत म्हणाले.